काय म्हणायचं? फोन घेऊन ये इकडं.
टाटा. काय? आ? काय रे बाबडू? काय? दीदी चालली, मला नाही नेत ना? काय तुला यायचे चिखलात कशाला? हा, तू आपल्या पिवताई पशी बस ना ट्रॅक्टरवर, गोड गोड ट्रॅक्टरवरती.
हो दीदी.
एकदा म्हण बरं मम्मी. हा, कुठे यायचे? हा, कुठं?
कुठं?
कुठं नको, इथं बसा ट्रॅक्टरवर. हा. पाखरू आलं, पाखरू. पिवताई छान आहे करते. कसं पाठीमागं लागलं, मला जायचं आहे शेतात. काय पप्पा बोर गेले, मम्मी पण चालली ना. टाटा.
असं कर.
काय?
असं. जा, जा, जा.
चल चल चल.
यायचं.
कुठं? चल ना, कडव घेतलंय, चल म्हणतो, लवकर लवकर चल. कुठं जायचं? तिथं तिथं तिथं. पप्पा पण गेले बूर, आम्हाला तिथू पण गेली. इकडं इथं जायचे. तो पुढून गाडी आली बघ. काय दगडा नाही भरायची माती आली का वावरात? आता झालं खुश खुश. कसा आरडतो, कसा आरडतो? आ मम्मा धर. नाही उगला पालक, धर ना. नको. शापाचं आणलं होतं तरी नाही उगलं शापू. पालक नाही उगलं. उगलाय ना कुठं मुठं इथं किडलंय पानं त्याची सगळी. आहे ना. मुसक्या नाही उगल्या. खा खा. मग तू सोड आता. काय तर तुला नको. काय नको ना टाकू दगड, नको टाकू. मला त्यात गवात टाकायचे असं निंदून, मग त्यामध्ये असं गवात पडणार, घमेलं भरणार, मग तू नेऊन टाक. आ नाही मला दे, सोड सोड.
टाक
बरं पिवताई टाकणार. आणती बसायला मला. लय चिखले, लय चिखले. तू कर दगड गोळा. तुला संध्या न्यायला पाहिजे वावरात दगड गोळा करायला.
तू मला की.
नको ती नाही, मी बसते. पाऊस आला.
मम्मी, मला
अयो बसा बसा बसा. काय म्हणतो? आ?
घेतली का खुरपी दोघांनी दोन? ठेवायचीच नाही हातात. नाही घेतलं तू? मग काय घेतलं तू? हानशीन ओ खुरप नाही घेतलं म्हणतो आणि हातात काय आहे? दाखव ना कसलं खुरप आहे, दाखव बरं, दाखव. कुठे ना खुरप? <laughs> किती खोटारडे आहे, खुरप नाही म्हणतो आ, आणि हातात खुरप येऊन हे करीतोय. दीदीकडं खुरप आहे काय? गप बसू, चुप बसू का? दीदीकडं खुरप आहे काय? दिदा चिवडू नको बाई.
आज पिऊसिद्धीला रविवार होता, आज सुट्टी होती, त्यामुळे पिऊसिद्धी शेत घरापाशी जवळ असल्यामुळे पिऊसिद्धी वावरात यायच्या, पुन्हा घरी जायच्या. तो वरदला सुद्धा वाटायचं मी पण जा वावरात, त्याला सुद्धा पिऊसिद्धी जशा करते तसं त्याला पळावं वाटतं, उठावं वाटतं, हसावा खेळावं वाटतं, असं त्यांच्या मागं मागं हिंडावं लागत वाटतं त्याला वाटतं. ते बघू शकता घर आहे, घरापाशी शेत आहे, फक्त मध्ये चारी आहे. चारीमुळे भीती वाटते, पाऊस वगैरे झाले त्यामुळे हिरवंगार झालेलं आहे. तर पिऊसिद्धी घरी गेल्या, पुन्हा वावरामध्ये आल्या. त्यांना उद्या शाळा आहे आणि भाजी लागते त्यांना डब्यासाठी, मेथीची भाजी अशी दोघी पण तोडून घेत आहे. तर मिळून कामं करतात, काही त्यांना जर गोष्ट आवडली त्या दोघी मिळून करतात, एरवी भांडणं करतात. म्हणतात तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, तसं आहे या दोघींचं. कशा कामामध्ये गुंतल्या तर बघू शकते. त्यांनी निसल्यावानी भाजी निवडून आणलेली आहे, त्यांना खुडायला लावली होती म्हणजे पुन्हा चांगली फुटेल. तर त्यानंतर आता अचानकच पाऊस आला, त्यामुळे घरी आलो. अजून थोडी त्यांनी खुडली असते ना, आमचं पण खुरपण झालंच होतं. अजून मी थोडी खुडू लागली असते म्हणजे सगळ्यांसाठी, पण यांच्या डब्यापुरती त्यांनी खुडली. त्यानंतर बघा इथं घरी आले तर मोबाईल घेऊन बसलेले आहे दोघी. अभ्यास करतो आम्ही आमच्या मोबाईलमध्ये, पण नाही अभ्यासाच्या नावाखाली ते दुसरंच बघत असं रील्स वगैरे. त्यानंतर इथं वरची चालली ती मस्ती उशीवरती. तर इथं बघा त्याला म्हणजे भाजी आणि त्याला वाटलं चॉकलेटच आहे, तर कसा लागलेला आहे. तर माझ्याकडे एक चॉकलेट होती ते त्याला दिली, कसा पळत आहे. त्यानंतर मस्त असं जेवणासाठी बनवलं आहे अंड्याची भुर्जी. तर चला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नसाल चॅनल सबस्क्राईब करा. छान अशी या सर्वजण दुपारचं जेवण करायला. तुमच्याकडे पण पाऊस आहे नक्की कमेंट करून सांगा. बाय बाय, भेटू अशा नवीन नवीन रेसिपीमध्ये आणि ब्लॉगमध्ये.